नमस्कार, जय महाराष्ट्र. आज परत एकदा वन ग्रॅम प्लेटेडमधले टॉप्स. डेली यूज केलं तर सहा महिने चालतं, शंभर टक्के खात्रीशीर गॅरंटीड सांगतो मी. कोणताही फर्स्ट प्रोडक्ट, समजा एखादा नवीन फॅक्टरीवाला किंवा नवीन डिस्ट्रीब्युटर आपल्याकडे आला, तर पहिली प्रथम वस्तू आपण घरी वापरून बघतो, त्यानंतर आपण विक्रीच करतो. तरच मी छाती ठोकून बोलू शकतो की सहा महिने डेली यूज चालते. मग तुमच्यात कितीही उष्णता असू द्या, कितीही पित्त असू द्या, कितीही उष्णताच्या भागात तुम्ही राहत असाल, विदर्भात जर राहत असाल तर काही अडचण होणार नाही. आता राहिला मुद्दा किमती काय असतील. ही किमती दिलेली आहे ती प्रत्येक वस्तूची तुम्हाला टोटली जुबे असू, टॉप्स असू, सुईदोरा असू, बुटी किंवा खाली चेनमधली असू, सर्व प्रकारचे डिझाईन्स तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार. स्कीम काय आहे? स्कीमची नेहमीच उत्सुकता राहते तुम्हाला. लास्ट आपण स्कीम ठेवली होती त्या स्टॉकमध्ये त्याची स्कीम संपली. ह्याच्या आधीची वेगळी स्कीम होती, ती स्कीम संपली. ह्या व्हिडिओसाठी स्कीम काय असेल तर स्कीम समजून घ्या. कानाला हेडफोन लावा, ऐकू येत नसेल तर जरा कानाचा मळ काढा, कारण स्कीम अशी भन्नाट असेल, स्कीम अशी चटकदार असेल, स्कीम अशी असेल की तुम्ही शॉपवरती येणार असाल तर पळत येचाल, तुम्ही ऑनलाईन मागवणार असाल तर पटकन तुमच्या मोबाईलवरती बोटं वळवळ करणार, स्क्रीनशॉट मारणार आणि मला व्हॉट्सअपवरती पाठवणार. बरं जाऊ द्या, जास्त मी तुमचा वेळ घेत नाही. स्कीम सांगतो तुम्हाला. आत्तापर्यंत आपण वेगवेगळ्या प्रकारची स्कीम तुम्हाला दिलेली आहे ती एडीजचे स्टोन असू किंवा कोणत्याही प्रकारचे दागिने असू. स्कीम अशी आहे, ऑनलाईनवाल्यांसाठी तीन घेतल्यानंतर शिपिंग फ्री आहे, ऑफलाईनवाल्यांसाठी तीन घेतल्यास एक फ्री आहे. फ्री कोणता असेल? एकशे ऐंशीमधला तुम्हाला जी पीस पाहिजे तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट मारायचा, ऑफलाईनमध्ये येणार असेल तर घेऊन यायचं आणि हा मला पीस तीनवरती एक फ्री पाहिजे. आणि ऑनलाईनवाल्यांसाठी स्कीम काय असेल? तीन घेतल्यानंतर शिपिंग फ्री. मग हा तुम्ही ठरवायचं ऑफलाईन या किंवा ऑनलाईन या. हा भन्नाट स्कीम तुमच्यासाठी, तुमच्या उत्कृष्ट कानाला शोभेल अशा प्रकारचे कर्णफुले, वेगवेगळे प्रकारचे दागिने मी नेहमीच आणत असतो आणि मला नेहमीच उत्सुकता असते की तुमच्यापर्यंत मी वेगवेगळ्या प्रकारचे वन ग्रॅमचे दागिने आणू. आता तुम्ही म्हणत असाल की अरे बाबा रेट, अहो ताई, अहो मावशी, अहो अक्का, तुम्ही एकदा वन ग्रॅम कानातले टॉप्सचे मुंबई, पुणे किंवा इतर कोणत्याही सिटीमध्ये किंवा इतर कोणत्याही शोरूममध्ये जाऊन चौकशी तर करा. साधा टॉप्स जर घेतला तर पाचशे रुपयाच्या आत येत नाही वन ग्रॅमचा टॉप्स. मी तुम्हाला रोख बाय ठोक जी माझी लागत आहे त्या लागतमध्ये देतो.